अगदी पुणे पोलीस आयुक्तालयाच्या समोर काँग्रेसचे आमदार Ravindra Dhangekar हे ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत ते थेट पुणे पोलीस आयुक्तांवरती. धंगेकर आपल्यासोबत आहेत. नेमकं काय आरोप तुमचे आहेत पोलीस आयुक्तांवरती आणि केवळ आरोप आहेत की पुरावे देखील आहेत?
ह्याच्यामध्ये पब पहाटे 4-4 वाजेपर्यंत चालतात, हे पोलीस अधिकाऱ्यांना माहिती आहे का? तर माहिती आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी जी नियमावली केली त्याच्यामध्ये किती वर्षाचा मुलगा आत गेला पाहिजे ह्याची तपास यंत्रणा नाही. एक्साईज काय करतात आणि पुणे महानगरपालिकेच्या एनओसी नसताना हे चालवतात कसं काय? आणि जे आत्ता पाडले दोन तीन तिथं पब चालू होते का नाही आणि पोलिसांची परवानगी होती का नाही? म्हणजे बेकायदेशीर पब चालवण्याचा उद्योग हे कमिशनर ऑफिसची लोकं करतात, कमिशनर करतात. त्याच्यामुळे जी पब संस्कृती वाढली ना, जर काल कारवाई केलेले पब बेकायदेशीर होते तर त्याला परवानगी कोणी दिली? ह्यांनी दिली, म्हणजे डिफॉल्टर. आणि त्या केसमध्ये तपास अधिकाऱ्यांनी ज्या त्रुटी ठेवल्या, 2-2 FIR फाडले गेले, हे आयुक्तांच्या लक्षात आलं नाही का? आणि जर लक्षात आलं तर मग त्यांनी त्या तपास अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई अटक केली पाहिजे आणि मग तपास केला पाहिजे.
अपघातावरती आपण अपघात झाल्यानंतरचा सुद्धा तुम्ही पोलिसांना आयुक्तांवरती आरोप केलेला आहात की हे आयोग दोषी आहेत, आयुक्त दोषी आहेत, पैसे घेऊन आरोप केलेला आहे.
मी तेच बोलतो की ह्याच्यामध्ये तो तपास अधिकारी वरिष्ठांना विचारल्याशिवाय हा सगळा उद्योग केला नाही. म्हणजे हे वरिष्ठ अधिकारी कोण आहे त्याचा तपास झाला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये त्याचे कॅप्टन कोण आहेत, पोलीस आयुक्त, हेच त्याचे दोषी आहेत. त्यांनी एक तर त्यांचा स्वतःचा राजीनामा द्यावा, नाहीतर जो तपास अधिकारी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा.
पण आता हा अंदाज सगळा आहे की तुमच्याकडे पुरावे आहेत की अंदाज सगळा आहे हा?
अहो हे वस्तुस्थिती आहे. तुम्ही एकदा एक गुन्हा दाखल तुमच्या होऊ द्या, तुम्हाला 8 दिवस बसू देणार. एवढं काय समजणं, इतकं बुद्धी आपण येडे बुद्धीचे लोक आहेत का?
पण आता जर का इथून पुढच्या काळामध्ये आयुक्तांनी त्यांची भूमिका नाही बदलली तर धंगेकरांचं काय पाऊल असेल?
मी रस्त्यावरचा कार्यकर्ता, मी रोज कुठेतरी जाऊन आंदोलन करणार. जोपर्यंत हे पब संस्कृती संपत नाही, चुकीच्या पद्धतीने पब चालवले जातात, 25 वर्षाच्या आतली मुलं आहेत का नाही ह्याची बघायची यंत्रणा. आणि जे पब आज पाडलेत महानगरपालिकेने, ह्यांनी त्यांना परवानगी दिली, म्हणजे दोषी हे बी आहेत. तर जर ते परवाने असते तर ते पाडले नसते, आणि पाडले तर मग हे दोषी आहेत परवानगी देणारे. म्हणजे याच्यामध्ये इथले पाकिट संस्कृतीमुळे आज पुणेकरांची मुलं, माझीच मुलं नाही, पोलिसांची बी मुलं हे पुण्यात राहतात. म्हणजे आज सगळ्यांना काळीमा लागणारा हा प्रकार आहे आणि ह्याच्यामध्ये कडक कारवाई जर झाली नाही, संजय ठाकूरांना वाचवलं ह्यांनीच आणि ह्यांनीच वाचून त्याचा त्याची परवानगी शासनाकडे मागितली, शासनाने आजपर्यंत दिली नाही आणि ह्याच्यामध्ये बी हेच होणार आहे. त्यामुळे आता आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही.
मग आयुक्तांवरतीच कारवाई झाली पाहिजे. आता आयुक्तांसाठी राजीनाम्याची मागणी करताय?
मी गृह खात्याला पत्र बी दिले,
अच्छा, आयुक्तांवरती कारवाई झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
तर हे होते Ravindra Dhangekar. त्यांचं म्हणणं आहे की आयुक्तांवरती जी आहे ती या संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाई जी आहे ती झाली पाहिजे आणि त्यासाठीच त्यांचा हा ठिय्या आंदोलन जे आहे ते पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.